नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पेन्शनबाबत लवकरच हा निर्णय घेणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात आहे. कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक मोठी गुड न्यूज मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांची पेन्शनची रक्कम पुन्हा एकदा वाढवली जाणार आहे. एका महत्त्वाच्या संसदीय समितीने अशी शिफारस केली असून यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. आता कर्मचाऱ्यांची पेन्शनची रक्कम नेमकी किती वाढणार, संसदीय समितीने नेमकी काय शिफारस केली आहे, याबाबतचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार एका संसदीय समितीने कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन 7500 इतकी झाली पाहिजे अशी मागणी केलेली होती. दरम्यान आता संसदीय समितीच्या याच मागणीवर सकारात्मक असा निर्णय घेतला जाईल अशी ही माहिती समोर येत आहे. या मागणीचा गांभीर्याने विचार करत कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन 7500 रुपये इतकी करणार आहे. 11 वर्षापासून पेन्शनमध्ये वाढ झालेली नसल्याने आता कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढवली गेली पाहिजे अशी मागणी ट्रेड युनियन आणि पेन्शनधारकांकडून उपस्थित करण्यात आली होती. तसेच एका महत्त्वाच्या संसदीय समितीने सुद्धा कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन वाढवण्याची मागणी केली होती आणि आता याच मागणीवर सरकारसुद्धा सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता किमान पेन्शन 1000 रुपयेवरून 7500 रुपये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.